निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. Sangamner तालुक्यातील साकूर येथील विकास पवार यांच्या हॉटेल महालक्ष्मी रेस्टॉरंटला नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ यांची सदिच्छा भेट. आमदार अमोल खताळ हे साकूर येथील खाजगी कार्यक्रमासाठी आले असता त्यांनी आपले कार्यकर्ते विकास पवार यांना मुद्दाम होऊन सदिच्छा भेट दिली. विकास पवार यांनी काही दिवसांपूर्वी अमोल खताळ आमदार झाले म्हणून आपल्या रेस्टॉरंटमध्ये मोफत चहाचं वाटप केलं होतं. विकास पवार यांचा साकूर गावात प्रसिद्ध असा पवार चहा आहे. त्यांचा चहा पिण्यासाठी रेस्टॉरंटमध्ये कायम गर्दी असते. विकास पवार यांनी आपल्या स्वखर्चानं अमोल खताळ यांचा प्रचार केला होता. चहा वाटत असताना अमोल खताळ यांनाच मतदान करा असा आग्रह हे ग्राहकाला करत असे. त्यामुळे विकास पवार यांनी अमोल खताळ आमदार व्हावेत म्हणून खूपच परिश्रम घेतले होते. याचमुळे अमोल खताळ यांनी आपल्या खाजगी दौऱ्यातून वेळ काढत विकास पवार यांच्या परिवाराला सदिच्छा भेट दिली, चहाचा आनंद लुटला. यावेळी त्यांच्यासोबत अल्पसंख्याक सेलचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य रऊफ शेख, पठार भागातील युवा नेते गुलाबराजे भोसले, संदीप खिल्लारी, पवन भुजबळ आदी कार्यकर्ते उपस्थित होते. राजसत्ता न्यूजसाठी प्रतिनिधी इंदू शेख, साकूर.